नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की त्याचा पंकज हॉलमध्ये धावत येतो आणि म्हणतो, बघितलंच ती पनोती तिकडे गेली मीराच्या घरी. उगाच आम्ही त्याचं नाव पनोती नाही ठेवलं. तुम्हाला ना त्याला डोक्यावर चढवायची फार सवय. तेव्हा त्या लगेच आजी बोलते, अरे आता तुला मधी काय झालं, आता तर चांगला होता ना. तेव्हा त्या लगेच पंकज बोलतो, मी चांगलाच आहे गं आजी, पण तुझा तो लाडका सत्या बघ बघ काय प्रताप करतोय. अगं त्या मीराच्या घरी जाऊन दारू ढोसतोय तो. त्याला इकडे कुठे दुसरीकडे जागा मिळाली नाही का? माझं लग्न मोडायला बघतोय. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, पंकज काय बोलतोय तू, सत्या असं करणारच नाही. तेव्हा पंकज म्हणतो, मग काय मी खोटं बोलतो असं वाटतं का तुम्हाला? शक्यच नाही आहे. तुम्हाला मी खोटं बोलतो असं वाटत असेल तर लावा लगेच त्याला फोन लावा आणि विचारा कुठे तू. तर आता लगेच निरूपा बोलते, का थांबलाय तुम्ही, लावा ना, तो एवढं म्हणतोय तर लावा, सत्यानाश कुठे नेमकं बघू तरी कुठे काय करतोय ते. तेव्हा त्या लगेच आजी बोलते, लाव सुद्धा सत्याला फोन लाव. तेव्हा त्या लगेच सुधाकर सत्याला फोन लावतात. तर इथे आता सत्या घरी आलेला असतो. तो दरवाजा बाहेर दरवाजा ठोठावणार तेच त्याचा फोन वाजतो. आता लगेच सत्या फोन उचलतो. तेव्हा त्याचे बाबा बोलतात, सत्या कुठे तू? तेव्हा सत्या बोलतो, अरे बाप दरवाजा उघड, मी इथे दाराशीच आहे. तेव्हा त्या सुधाकर लगेच सर्वांना सांगतो, अरे सत्या इथेच आहे, तुला कोणी सांगितलंय तो तिकडे म्हणून. तेव्हा त्या सुधाकर जाऊन लगेच दरवाजा उघडतात. तेव्हा त्या सत्याला दिसतात. तेव्हा आता पंकज धावत येतो आणि म्हणतो, का रे तुला दारू ढोसायला मीराचंच घर मिळालं का? आता तिथे घर गेला होता ना, का गेला होता मीराच्या घरी? इकडे कुठे दारू ढोसता आली नाही का तुला? तेव्हा त्या लगेच सत्य म्हणतोय, गप रे तू, तुला काय करायचंय, मी कुठेही दारू पिऊ, कुठेही काय करू, तुला काय करायचंय? तेव्हा त्या लगेच सत्याचे बाबा समोर येतात आणि सत्याला विचारतात, तू खरंच मीराच्या घरी गेला होता? एवढंच सांग मला, तू मीराच्या घरी दारू ढोसली का? तेव्हा आता सत्या मात्र काही न बोलता गप्प बसलेला असतो. तेव्हा आता लगेच बोलते, बघितलं, आम्ही तुम्हाला समजावून सांगत होतो पण तुम्हाला आमचं पटतच नाही. हा सत्यानाश आहे सत्यानाश, मुद्दाम करतो हे सगळं, कारण त्याला हे लग्न व्हावं म्हणून वाटतच नसेल ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, अशाने बाबा ते लोक लग्न मोडून टाकतील. अहो दोन तीन दिवसावर लग्न आलंय आणि हा जर असा तिथे जाऊन दारू पीत बसला तर कसं होणार, काय वाटेल त्या लोकांना? तेव्हा सत्या बोलतो, ए एक मिनिट, मी तिथे दारू पित होतो हे तुला कोणी सांगितलं? पटकन सांग, तुला कोणी सांगितलं? तेव्हा आता पंकज बोलतो, माझ्या होणाऱ्या बायकोने फोन करून मला सांगितलंय. आता मात्र सत्या गप्पच बसतो. तेव्हा लगेच सत्या काही बोलणार तेच त्याचे बाबा बोलतात, बाद झालं सत्यजित, खूप ऐकून घेतलं. तेव्हा लगेच सत्यजितची आजी बोलते, अरे सत्या तू एक नंबरी सोनं आहे, मग असं का वागायलायस तू, का तिकडे गेला होता तू, असं का बोलतो तू? तेव्हा लगेच आता निरूपा काही म्हणणार ते सत्या म्हणतो, अगं आजी तू पण यांच्यासारखीच बोलायला लागली का, यांना तर हवंच असतं मला टोमणे मारायला. तेव्हा निरूपा म्हणते, हो आहेसच तू असा, अरे जा ना कुठेतरी जाऊन मर ना. आता मात्र आजीला खूपच वाईट वाटतं, कारण निरूपा सत्यजितला खूप काही बोलत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणत असते, बघितलं बघितलं आपली कशी लाज काढतोय तुमचा पोरगा तिकडे जाऊन, काय लोक नावं ठेवत असतील हो आपल्याला, सांगा ना. तेव्हा आता सत्या बोलतो, ए निरूपा. तेव्हा लगेच सत्यजितचे बाबा समोर येतात आणि म्हणतात, बाद झाली आमची, जेवढी झाली ना शोभा तेवढी पुरे झाली. आता मी तुझा एक शब्दसुद्धा ऐकून घेणार नाही सत्या. मला वाटलं नव्हतं तू खरंच तिथे दारू पिशील म्हणून. लगेचच्या लगेच तोंड गप्प ठेवायचं, आता एक शब्द बी बोलायचा नाही हा. तेव्हा आता सत्यजितची आजी बोलते, सत्या चल आतमध्ये, तू चल बरं आतमध्ये, असे म्हणून सत्यजितला आतमध्ये घेऊन जाते. तर इकडे आता मीरा किचनमध्ये काम करत असते. तेव्हा तिची आई तिथे येते आणि म्हणते, मीरे बोलता बोलता तीन दिवसावर लगीन आलंय, आता उद्या मेहंदी, परवा हळद आणि मग लग्न. तीन दिवसांनी तू दुसऱ्यांच्या घरी जाशील, आमच्या या घरची लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरी जाईल. तुझे दादा कायम म्हणायचे, आपली मीरा ज्या घरात जाईल ना ते घर भरभरून निघेल आणि तिथल्या माणसांची मनं अशी जुळवून ठेवेल. आता लगेच मीरा आपल्या आईला मिठी मारते आणि रडू लागते. तर इकडे आता आजी सत्याला रूममध्ये घेऊन येते आणि पाणी प्यायला देते आणि म्हणते, सत्या का असं वागायलास तू, नेमकं झालंय तरी काय? तेव्हा लगेच सत्या बोलतो, जाऊ दे, त्या मीराची खोड मोडायला गेलो होतो ना मी तिथे, पंकज बोलतो ना तेच बरोबर आहे. तेव्हा आता लगेच आजी सत्यजितच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि म्हणते, सत्या मी तुझी आजी हाय, सुधा नाही तर निरूपा नाही, मी तुला चांगलं ओळखते. कशासाठी गेला होता तू तिकडे, का थांबला होतास, खरं खरं सांग. तेव्हा सत्या बोलतो, आजी ती मीरा आहे ना, तिच्या घरच्यांवर आणि तिच्यावरती काही लोक नजर ठेवून आहेत गं, त्यांना त्रास देतात, त्यामुळे त्यांना धडवणं शिकवण्यासाठीच मी तिथे थांबलो होतो. असा धडा शिकवला आहे ना, आता पुन्हा ते येणारच नाही. तर आता लगेच सत्या बोलतो, पण आजी तू काळजी करू नको, आता त्यांना काही त्रास नाही. तेव्हा आजी बोलते, म्हणून ती तिथं थांबला होतास, अरे बापरे, म्हणजे माझ्या सु नातसुनेला वाचवायला तू थांबला होता, मग बाहेर का सांगितलं नाही हे सगळं? तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाहेर मला कोणी बोलू देईल ना तेव्हा मी सांगेल ना, बघितलं ना कशी तोंड चालतात त्यांची, खूप काही बोलतात. तेव्हा आता आजी लगेच म्हणते, सत्या काळजी करू नको, मी तुझ्या बाजूने आहे. आता सत्या लगेच आपल्या आजीला मिठी मारतो. तेव्हा लगेच आता आजी बोलते, उद्यापासून लग्नाचे विधी सुना सुरू होणार आहेत, आता उद्या मेहंदी हळद लग्न, तुझी गरज लागेल बरं का. तेव्हा सत्या बोलतो, अगं आजी तुझ्यासाठी आणि बापासाठी मी निम्म्या रात्री उठून काही करू शकतो, तुम्ही फक्त सांगा मला काय करायचं आहे ते. तेव्हा आता आजी बोलते, आता बघ उद्या हळद आली की मग माझी नातसून लक्ष्मीच्या पावलांनी माझ्या घरात येईल. इथे आजीला फारच आनंद झालेला असतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी मेहंदीची सर्व तयारी इकडे मीराच्या घरीच झालेली असते. तर आता मीराच्या तीन मैत्रिणी आलेल्या असतात, ते दरवाजातूनच आवाज देतात, मीरा सांगलीकर, अहो मीरा सांगलीकर कुठे आहेत? तर मीरा इथे मेहंद्या कलरची साडी घालून खूप छान अशी तयार झालेली असते. आता मेहंदीसाठी मीरा खूप सुंदर दिसत असते. तेव्हा मीरा बाहेर येते आणि म्हणते, अगं तुम्ही असं नावाने का हाक मारताय मला, सांगलीकर, मीरा सांगलीकर, फक्त मीरा म्हटलं तरी चालेल, मी काही तुम्हाला ओळखत नाही का? तेव्हा लगेच आता मीराची आई येते आणि म्हणते, या गं पोरींनो या, मी तुमच्यासाठी सरबत आणते. आता बघा बरं कसं लग्न घर एकदम भरल्यासारखं वाटतंय, या आतमध्ये. तेव्हा आता लगेच मीरा बोलते, फक्त मीरा म्हणायचं मला, सांगलीकर असं का म्हणताय तुम्ही? तेव्हा मीराच्या मैत्रिणी बोलतात, अगं आता हे सांगलीकर नाव दोन तीन दिवसच असणार आहे ना तुझ्याकडे, त्यामुळे म्हणतोय. आणि हो तसंही आता तुझ्याकडे आम्हाला बोलण्यासाठी एवढा वेळ नसेल बाबा, आता सगळा वेळ जिजूंसाठीच असेल ना. आता मात्र मीराची आई हसू लागते. तेव्हा मीरा बोलते, आई तू यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, जरा जास्तच आगाऊ झालेत या माझ्या मैत्रिणी. त्यानंतर इकडे आता सत्याच्या घरी पंकजच्या मेहंदीची सगळी तयारी झालेली असते. आता इथे आजीने गावाकडून मेहंदी आलेली असते. तेव्हा आजी आता सर्वांना सांगू लागते, ही आमच्या बागेतली मेहंदी आहे बरं का, आमच्या बागेत मेहंदीची खूप झाडे आहेत. निरूपा मात्र आजीकडे रागानेच बघत असते. लगेच तिथे बसणाऱ्या काकू म्हणतात, अहो आजी मग त्या मुलीच्या घरी पण खूप छान अशी मेहंदीची तयारी चालू असेल ना? तेव्हा आजी बोलते, हो त्यांच्या घरी ना कसं करता पुरुष नाही आहे गं, म्हणून मी सत्याला पाठवलं तिकडं काही कामं करायला. तेव्हा निरूपा बोलते, ही म्हातारी पण ना डोसक्यावर पडल्यागतच वागली, ती सत्याला कशाला पाठवते तिकडं. त्यानंतर आता इकडे मीराच्या मैत्रिणी मीराला म्हणत असतात, लाव ना गं आमच्या जीजूंना फोन, आम्हाला बोलायचं आहे, त्यांचा आवाज ऐकायचा आहे, आम्ही मस्करी नाही करणार, लाव ना. तेव्हा आता मीरा म्हणते, नाही न गं, मी कसा फोन करू? तेव्हा लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, मग फक्त रात्रीच बोलते का तू जीजूंबरोबर, आमच्यासमोर नाही बोलणार का? तेव्हा आता मीराची आई मात्र विचार करू लागते. तेव्हा आता मीरा लगेच आपल्या मैत्रिणींना म्हणते, अगं खरंच मी त्यांच्याशी फोनवर बोलतच नाही, आमचं असं लग्न जमलं ना तेव्हाच आम्ही भेटलो, त्यावर भेटलोसुद्धा नाही. तेव्हा लगेच मैत्रिणी बोलतात, काय म्हणजे असं कुठं असतं का, तुम्ही एकदाही भेटल्या नाही, अशाने कुठे प्रेम वाढतं का, तुमच्यात नक्की प्रेम आहे ना? तर इकडे आता आजी निरूपाला हट्ट करत असते, अगं वरमाई आहे ना तू, चल पटकन मेहंदी काढून घे, मी तुझ्या हातावरती खूप अशी मेहंदी काढणार आहे. तेव्हा निरूपा बोलते, नाही मला नाही काढायची. त्याच वेळेस पंकज, सुधाकर आणि रवी सामान घेऊन येतात. तेव्हा आजी बोलते, ए पंकज चल बैस, तुझ्या हातावरती मेहंदी काढायची. तेव्हा पंकज म्हणतो, काय माझ्या हातावरती? नाही नाही, अगं हे मुली वगैरे काढतात मेहंदी, मुलं कुठे मेहंदी काढतात, मला नाही काढायची, मम्मा सांग ना गं तू. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हे बघा सासूबाई, तुम्हाला जेवढी मेहंदी काढायची ना तेवढी माझ्या हातावरती काढा, म्हणजे तुमचा मेहंदीचा कार्यक्रम होऊन जाईल, पण त्याला जाऊ द्या, बबड्या जा तू तुझ्या कामासाठी. तर आता लगेच म्हणते, चल बाबा निरूपा चल, तुला जायचं तर जा बाबा कामाला, मी निरूपाच्या हातावरती मेहंदी काढून घेते. असे म्हणून आता निरूपा मेहंदी काढू लागते. तरी ते पंकज म्हणतो, सुटलो बाबा, मम्माने वाचवलं बरं झालं, नाहीतर मेहंदी, अरे बापरे. आता या पंकजला फक्त चेक एकदा पास झाला ना की मग दोन तीन दिवसाच्या आत भूर उडून जायचे, लग्न राहिलं बाजूला, असे म्हणून आता तो स्वतःशीच हसू लागतो. त्यानंतर इकडे आता मीरा लगेच मैत्रिणींसमोर शांत बसली असते, तिला काय बोलावं काही सुचत नाही. तेवढ्यात मधू येते आणि म्हणते, अगं मैत्रिणींनो, तुम्हाला मीराताई का सांगेल, जेव्हा ती दुकानावरती जाते ना तेव्हा जीजू तिला तिकडे भेटतात आणि गुलाबाची फुलं वगैरे देतात. आता मधू मात्र खोटं बोलत असते. तर मीराची आई लगेच मीराला आतमध्ये बोलवते आणि म्हणते, मीरे या तुझ्या मैत्रिणी मस्करी करतायत पण खरं बोलतायत गं, लग्न जमल्यापासून पंकजराव एकदा पण तुला भेटायला आले नाही किंवा फोन केला नाही, त्यांना नक्की हे लग्न मान्य असेल ना?
का हे सगळं जबरदस्ती म्हणून करतायत ते? काही घोळ तर नसेल ना तिकडं? तेव्हा मीरा बोलते, अगं आई तू का टेन्शन घेते, ते कामात असतील, त्यांचा बिझनेस आहे ना, त्यामुळे नको टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अगं पण त्यांच्या बोलण्यापासून ना माझ्या मनातसुद्धा विचार तयार झालेत. अगं बघ ना, एकदा तरी फोन करायला हवं होतं की नाही? त्यांना खरंच हे लग्न आवडलं असेल ना जमलेलं? मला तर बाबा खूपच भीती वाटते. तेव्हा मीरा म्हणते, आई तू कशाचंही टेन्शन घेऊ नको बरं. त्यानंतर इथे आता सारा तिच्या मैत्रिणीच्या हातून मेहंदी काढायला बसलेली असते, पण मात्र तिला मेहंदी काढायला आवडत नाही, खूप वास येतो तिला मेहंदीचा, त्यामुळे काय करावं तिला काही सुचत नाही. तर आता इकडे मीराच्या घरी खारी मेहंदीवाली आलेली असते. त्याच वेळेस सुजित कुमार तिला अडवतो आणि म्हणतो, तू मीराच्या हातावरती मेहंदी काढायला चालली ना, मग मीराच्या हातावरती त्या नवरदेव मुलाचं नाही माझं नाव काढायचा सांगून ठेवतो, सुजित कुमार नाव आहे माझं, यस काढला पाहिजे माझ्या मीराच्या हातावरती. तेव्हा लगेच ती बोलते, हो दादा मी तुमचंच नाव काढेल, मला जाऊ द्या. असे म्हणून आता ती वरती जाते. तेव्हा लगेच तो गुंड बोलतो, दादा हे सगळं करायची काय गरज आहे, आपण डायरेक्ट त्या मुलीला उचलू ना, त्या दोघी तर असतात घरी, दोघी तिघी, जाऊया ना त्यांच्या घरी. तेव्हा लगेच सुमित सुजित कुमार बोलतो, नाही नाही मी खलनायक नाही आहे, मी नायक आहे आणि माझी मीरा फूल आहे, ते फूल मला असं चुरगळायचं नाही आहे, अगदी अलगद घरी आणायचं आहे, त्यामुळे घाई करायची नाही, सगळं काही मी ठरवलं तसंच होणार आहे, हो की नाही, चला पटकन. तरी ते आता सारिकाची मैत्रीण म्हणत असते, अगं सारा काही झालं तरी तुला मेहंदी काढावंच लागेल, नाहीतर तो पंकज काय म्हणेल. तेव्हा लगेच सारिकामध्ये थांब एक मिनिट, ती लगेच लाल रंगाचा पेन घेऊन येते आणि म्हणते काढ याने. तसाही त्या मूर्खाला काय कळतंय, फक्त तो असं म्हणेल, अरे बापरे किती प्रेम आहे सारा तुझं माझ्यावरती, किती मेहंदी रंगली. तेवढ्यात पंकूचा फोन येतो. तर आता त्याने व्हिडिओ कॉल केलेला असतो. तेव्हा आता लगेच सारा बोलते, अरे बापरे खूपच छान मेहंदीची तयारी चालू आहे, मज्जा आहे बाबा तुझ्या लग्नाची. तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, गप्प बैस, नको मस्करी करू, इथे आजी मागं लागली मेहंदी काढण्यासाठी. तेव्हा लगेच सारिका बोलते, मग काढ ना, आजी म्हणतायत तर चांगलंच म्हणतायत ना. तेव्हा लगेच पंकज बोलतो, किती दुसऱ्यांचा विचार करणार आहे सारा तू, कधीतरी स्वतःचा विचार कर अगं. तेव्हा लगेच सारिका बोलते, तुझं जे तुझं आहे ना ते मला माझंच वाटतं, त्यामुळे तुला जे हवं आहे ना तेच मला वाटतं योग्य आहे, त्यामुळे मी फक्त तुझाच विचार करते. तेव्हा लगेच पंकू बोलतो, अरे बापरे किती प्रेम आहे तुझं माझ्यावरती, मेहंदी दाखव. तेव्हा आता सारिका लगेच मोबाईलमध्ये त्याला मेहंदी दाखवते. तर आता ती खूप लाल दिसत असते. तेव्हा पंकज बोलतो, असंच प्रेम पाहिजे, किती रंगली मेहंदी. तेवढ्यात आता सुधाकर येतो आणि म्हणतो, पंकज कुणाशी बोलतोय तू इथे बाहेर उभी राहून, दाखव, त्यात लपवण्यासारखं काय आहे. पंकज मात्र मोबाईल लपवत असतो. आता मात्र इकडे सारिकाही घाबरून जाते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता हळदीच्या कार्यक्रमासाठी मीरा व तिचे सर्व घरचे तिकडे लग्न हॉल जिथे असतो तिकडे निघालेले असतात.
तर आता सत्य त्यांना घ्यायला येणार असतो. तेव्हा राज बोलतो, मी आणि आई दुसऱ्या रिक्षेने जातो, मधू आणि मीराताई तुम्ही दोघीच त्या सत्याच्या रिक्षेने या. पण मात्र सत्याची रिक्षा येतच नाही. तेवढ्यात दुसरी रिक्षा येते आणि म्हणते, मला त्या दाढीवाले बाबांनी पाठवले तुम्हाला घ्यायला. त्या दोघीही आता रिक्षेत बसून इकडे हॉलवरती येतात. तरी ते हळदीचा कार्यक्रम चालू झालेला असतो. तर इथे सारा आता मीराला मेहंदी लावते, हळद लावते. तेव्हा आता लगेच मीरा विचारते, तुम्ही कोण आहात? तेव्हा आता लगेच पंकज बोलतो, माझी ऑफिस कलिग आहे ती. तेव्हा आता लगेच सारा पंकजजवळ येते आणि म्हणते, तुझी होणारी बायको खूपच सुंदर आहे, पण हे लग्न तू फक्त पैशासाठी करतो हे विसरू नको हा. आता मात्र मीराला त्या दोघांवरती डाऊट आलेला असतो, त्यामुळे मीरा त्या दोघांकडे सारखी बघत असते. त्यामुळे मित्रांनो, आता हे लग्न कसं होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. म्हणून अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.